वाघोलीतील वाघेश्वर नगर येथे सुरू असलेल्या बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह आंदोलनाच्या आजच्या चौथ्या दिवशी माजी आमदार अशोक पवार यांनी सत्याग्रहींच्या मागण्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी आंदोलनस्थळी भेट दिली. तसेच जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांना जाहीर पाठिंबा देखील दिला. प्रशासनाकडून हवेली तहसीलदार किरण सुरवसे, नायब तहसीलदार मयूर बनसोडे, मंडळाधिकारी सरपाते, तलाठी गोकुळ भगत यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन जिल्हाधिकारी वरिष्ठस्तरीय बैठक घेण्यास तयार असल्याचा निरोप दिला. मागण्यांवर ठोस निर्णय मिळत नाही तोपर्यंत अन्नत्याग सत्याग्रह थांबणार नाही असा इशारा मोठ्या संख्येने सहभागी असलेल्या आंदोलकांनी दिला. सरकारी दवाखान्यातील डॉक्टरांनी आंदोलकांची तपासणी केली असता चार आंदोलकांची प्रकृती गंभीर असल्याचा अहवाल दिलाय. सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी बाळासाहेब सातव, शिवदास उबाळे, मीना संजय सातव, ज्येष्ठ नागरिक संघ वाघोली आणि प्रकाश जामखेड यांनी जाहीर पाठिंबा दिला.
तर गेली तीस वर्षापासून या ठिकाणी गायरान जमिनीवर राहणारे दगडखाण कामगार आणि वन जमिनीवर राहणारे आदिवासी यांच्या सात बारा नोंदी या प्रलंबित मागणीसाठी या ठिकाणी गेली तीस वर्षापासून रेगे भाऊंचा संघर्ष आहे. तर चार दिवस झाले ते उपोषणाला बसले, तर काय वाटतं तुम्हाला, काय निर्णय होऊ शकतो?
आज या ठिकाणी ॲडव्होकेट रेगे भाऊ उपोषणाला बसलेत. पूर्ण अन्नत्याग त्यांनी आज चौथा दिवस आहे आणि हा जो विषय गेले तीस वर्ष ते ह्या विषयासाठी त्यांचा संघर्ष चालू आहे. आज कलेक्टर पुन्हा त्यांच्याशी बोललो, ते पण अत्यंत सकारात्मक अधिकारी आहेत. आज सुट्ट्यामुळं त्यांनी थोडासा वेळ मागितला की दीपावली आपल्याला माहिती सुरू आहे, शनिवार रविवार, आणि चोवीस तारखेला बैठक लावतो असं त्यांनी शब्द दिला आहे. पण आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत अजून काय वरिष्ठ पातळीवर करता येते का, आणि त्या पातळीवर लवकरात लवकर मिटिंग होणं गरजेचं आहे. ती झाली तर होईल, कारण माणूस आहे, रेगे भाऊ काय कोणी नाही. आणि आज चार चार पाच पाच दिवस उपाशी ठेवतोय सणा सणासुदीच्या दिवशी, हे काही चांगलं नाही. म्हणून तो प्रयत्न आम्ही करू. आणि जे काही कायदेशीर आहे, त्यांनी भाऊंनी सगळे कायदेशीर मुद्दे काढले, त्या कायदेशीर मुद्द्याला मला वाटत नाही सरकार कुठं अडथळा आणीन आणि सरकारकडनं ही आपण मदत पदरात पाडू.
सर्व आंदोलकांनी या ठिकाणी रास्ता रोको आणि चक्काजामचा इशारा दिला, काय परिणाम होऊ शकतो?
शेवटी लोकशाहीमध्ये ही आयुध आहेत. रस्ता रोको असेल, चक्काजाम तुम्ही म्हणताय तो असेल, उपोषण असेल, लोकशाहीमध्ये ह्याला कायद्याने परवानगी. मग लोक लोकशाहीमध्ये कायद्याने परवानगी असलं माणूस त्या मार्गाने जाणारच आहे. महात्माजी गांधीसारख्या एका थोर राष्ट्रपित्यानं तीस तीस दिवस उपवास केले, पंधरा पंधरा दिवस केले, सातत्यानं ते उपवास करत होते आणि त्यांनी शांततेतनं या देशाला स्वतंत्र मिळवून दिलं. कुठेही त्यांनी असं आरेरावीचं केलं नाही. तसंच आम्ही सुद्धा आज रेगे भाऊ शांततेचा मार्ग अनुसरतात आणि शांततेच्या मार्गानेच हा प्रश्न सोडवू आम्ही.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.